तर हे आपले मित्र इरफान भाऊ सय्यद आत्ता जांभळाच्या झाडावरती चढत आहेत आणि मस्तपैकी जांभळं लागलेत हे झाडाला, बघू शकता. काय रे. तर नमस्कार मंडळी, मी वैभव देवडे, सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सध्या आम्ही आमचे मित्र मुरली भाऊ लाळे यांच्या रानामध्ये आलेलो आहोत. हे बघू शकता, हे त्यांचं संपूर्ण raan आहे. या ठिकाणी संपूर्ण ऊसाची sheti आहे आणि या ठिकाणी हे जांभळाचं झाड आहे. आणि आज या ठिकाणी आम्ही खास जांभळं खाण्यासाठी आलेलो आहोत. आणि ह्या ठिकाणी अशी थोडीफार बागायत केलेली, म्हणजे त्या नारळाचं छोटं झाड आहे, पुढे असे फुलांची वगैरे झाड आहेत, पलीकडे अशी हे संपूर्ण अशी झाडे आहेत. हे बघू शकता, हे आंब्याचं झाड आहे. तर इरफान भाऊ गेला आहे वरती जांभळं काढायला, पण आता मुरली आणि सूरज गेलेले आहेत एक साडी वगैरे काहीतरी आणण्यासाठी, कारण वरची अशी जांभळं वरून पडल्यानंतर डायरेक्ट साडीवरती पडतील म्हणून ते आणायला गेलेले आहेत. वारं पण लय सुटले रे. तर हे बघू शकता, एक जांभूळ आपल्याला मिळालेले आहे सध्या खाण्यासाठी. तर हे बघू शकता मित्रांनो, आपल्याला एक मस्त गड भेटलेला आहे आता जांभळाचा, आपण खाऊयात तो. टाक या जांभळं खायला. तर मंडळी, नुकतीच आपण शिरवळ ते तुळजापूर अशी पायवारी करून आलेलो आहोत. तर आज आपण शेतावरची भटकंती करण्यासाठी आमचे मित्र मुरली भाऊ लाळे यांच्या रानामध्ये आलेलो आहोत. संध्याकाळचे मित्रांनो 6:30 वाजल्यात. तर आमचे दोन मित्र देखील आलेले आहेत, साडी वगैरे काय ते आणण्यासाठी गेले होते, तळवट आणलं यांनी, हे बघू शकता. तर हे बघू शकता, आता तळवट वगैरे आणलेलं आहे. आता वरती झाडाची फांदी हलवल्यानंतर बरोबर सगळी जांभळं या तळवटामध्ये पडतील. हे आमचे शेतकरी मित्र.
आलं आलं. अरे वर धर ताणून जरा तिकडं.
तर हे बघू शकता, आता जांभळं पडायला सुरुवात झालेली आहे.
आम्हाला हात दुखून आले तिरप्या.
अरे खाली ठेवला का हे?
तर झाडाचीच फांदी मित्रांनो आत्ता खाली पडलेली आहे, बघू शकता, सगळे जांभळं खाली आलेले आहेत.
अजून जांभळं काढून सुद्धा झाले नाही आणि इकडं खायला सुरुवात केली. हमला झालेला आहे, हमला नुसता याच्यावरती, हे बघू शकता. आणि तिकडे ते वरती माकड अर्धी खातोय आणि अर्धीच खाली टाकतोय. शकता केवढं मोठं जांभूळ आहे, बघू शकता. एक दोन अशा इथे दोन पिशव्या भरल्यात, अजून एवढी जांभळं इथे आणि तिकडे तिसरी पिशवी भरलेली आहे. तर ही बघू शकता मित्रांनो, इथे आपली एक पिशवी भरलेली आहे आणि अशा सगळे जांभळच आपण काढलेले आहेत. सुंदर असं वातावरण झालं या ठिकाणी. बघू शकता जांभळं मित्रांनो. आता पुन्हा एकदा दुसरा लॉट चालू केला या ठिकाणी. लावा ताकद. तर मित्रांनो हे बघू शकता, आम्ही जवळपास 4 पिशवी भरून जांभळं काढलेली आहेत.
हे बघा,
<laughs> तिकडे बघा, जम्बो पिशवी आहे, जम्बो पिशवी, सगळ्यात मोठी पिशवी.
अरे मला जरा द्यावं लागतं.
आणि ह्यांनीच आमचे सगळे जांभळं काढलेले आहेत झाडावर चढून.
मित्रांनो, आम्ही आज जांभळं काढलेली आहेत, तर या सगळ्यांनी जांभळं खायला.
आमच्या एवढी पिशवी.
<laughs> सगळ्यात बारकी पिशवी ज्यांनी जांभळं काढली त्या सगळ्यात बारकी.
आमची
तर मित्रांनो बघू शकता, ही माझी पिशवी पूर्ण भरलेली आहे.
मित्रांनो, आम्ही आज जांभळं काढलेली आहेत आणि अतिशय सुंदर गोड अशी लागत आहेत.
अतिशय सुंदर झालेली जांभळं खाऊ शकता.
तर मी तरी.
तर मंडळी, आज आम्ही आमचे मित्र मुरली भाऊ लाळे यांच्या रानामध्ये येऊन मनसोक्त अशी जांभळं खाल्लेली आहेत आणि बऱ्याच पिशव्या भरून आता आम्ही आमच्या घरी घेऊन चाललेलो आहोत. तर मंडळी भेटूयात अशाच एका नवीन भटकंतीसोबत. तोपर्यंत बाय बाय. चला.